Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरील चौदा पॉईंट आठ किलोमीटर लांब भंडारा बायपास भंडारा शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी अत्यंत आवश्यक होता. नागपूर रायपूर कोलकाता मार्गावरील जड वाहने यापूर्वी भंडारा शहरातील दुपदरी मार्गावर जात होते, ज्यामुळे अधिक विलंब व अधिक इंधन खर्च होऊन अपघातांचा धोका निर्माण होत होता. भंडारा बायपासमुळे वाहतूक सुलभता होईल असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी शनिवारी केले. ते महर्षी विद्या मंदिर मैदानात आयोजित लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्यात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार प्रशांत पडोळे, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार परिणय फुके, आमदार संजय पुराम, आमदार राजू कारमोरे, माजी खासदार सुनील मेंढे, भंडारा जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, पोलीस अधीक्षक नुरल हसन आदी उपस्थित होते. ते पुढे बोलताना नितीन गडकरी म्हणाले, भंडारा बायपास हरित क्षेत्र ग्रीनफील्ड मध्ये आंशिक एक्सेस नियंत्रण, सर्व्हिस रोड्स, उड्डाण पूल आणि अंडरपास सह तयार करण्यात आलेला आहे, ज्यामुळे स्थानिक आणि दूरच्या वाहतुकीच्या प्रवासाचे विभाजन करून प्रवास सुरळीत करतो. यासोबत वन्य प्राणी व वाघांच्या मार्गाचा विचार करून अंडरपास, ध्वनी अवरोधक सोबतच चेन लिंक फेन्सिंग यांचा समावेश केलेला आहे. तत्पूर्वी शनिवारी सकाळी नागपूर जिल्ह्याच्या भंडारा रोडवरील मौदा वाय जंक्शन येथे असलेल्या सहा पदरी उड्डाण पुलाचे लोकार्पण केले. या पुलाची लांबी एक पॉईंट चव्वेचाळीस किलोमीटर असून सुमारे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या तरतुदीने हा पूल बांधण्यात आला. सदर उड्डाण पुलामुळे मौदा वाय जंक्शन वरील वाहतुकीमध्ये सुधारणा येऊन येथील दुर्घटना टळणार आहेत. यावेळी नामदार नितीन गडकरी यांनी उड्डाण पुलाच्या बांधकामाची पाहणी केली. यावेळी रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे तसेच विधानसभेतील आमदार परिणय फुके उपस्थित होते. तसेच माणेगाव येथील व्हेनिक्युलर ओव्हरपास व ब्लॅक स्पॉट सुधारणा लांबी मायनस एक पॉईंट नऊ किलोमीटर, बपेरा ते तुमसर राजमार्ग लांबी अठरा किलोमीटर आणि खापा ते भंडारा राज्य मार्गाचे डांबरीकरण व मजबूतीकरण लांबी अठ्ठावीस किलोमीटर या तीन मार्गाचे डिजिटल भूमिपूजन त्यांच्या हस्ते संपन्न झाले. त्याचप्रमाणे भंडारा बायपास व मौदा वाय जंक्शन सहा लेन उड्डाण पूल या दोन विकास कामाचे डिजिटल लोकार्पण नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते झाले. सकाळी वैनगंगा नदीवर जलपूजन व भंडारा बायपासची पाहणी केल्यानंतर महर्षी विद्या मंदिर येथील कार्यक्रमास ते उपस्थित होऊन व्यासपीठावरून बोलत होते.
चुना उड्डाणपूल जो होता वैनगंगेवरचा, तो नेहमी पाऊस आला की पाण्यात डुबून जायचा आणि मग ट्रॅफिक बंद व्हायचा आणि काही वेळा तर हे पाणी भंडारा शहरात देखील शिरायचं. ही एक मोठी समस्या होती. त्यानंतर मी बांधकाम मंत्री झालो आणि वैनगंगेवर एका मोठ्या पुलाची निर्मिती झाली. पण आज मी केंद्र सरकारमध्ये राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री झालो आणि आज जवळपास सातशे पस्तीस कोटी रुपयाचा अतिशय आधुनिक असा नवीन बायपास आज भंडाऱ्याला मिळाला. याबद्दल भंडाऱ्याच्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा जयघोषात आणि विठ्ठल नामाच्या गजरात आज आषाढी एकादशीचा उत्साह राज्यभरात ओसंडून वाहत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विठू नामाचा गजर सर्वत्र पाहायला मिळत आहे. पंढरपुरात विठ्ठल नामाचा गजर पाहायला मिळत आहे. तसेच मुंबईसह राज्यातील विठ्ठल मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तसेच राज्यभरातून सुमारे अठरा ते वीस लाख वारकरी आणि भाविक पंढरपुरात दाखल झाले होते. चंद्रभागेच्या तीरावर आणि पंढरपूरच्या मार्गावर अलोट गर्दी पाहायला मिळतीये. त्याचबरोबर प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळ्यातील विठ्ठल मंदिरातही दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. गेल्या वीस वर्षांपासून अवघा महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण अखेर आज आला. मुंबईतील वरळी डोम सभागृहात ठाकरे बंधूंचा विजय मेळावा पार पडला. या निमित्ताने संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र एका मंचावर आल्याचे पाहायला मिळाले. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षांनी एकाच व्यासपीठावर एकत्र दिसले. त्यानंतर राज्यात नव्या राजकीय समीकरणाची नांदी झाली असे बोलले जात आहे. आता यावरून सामना वृत्तपत्रातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका करण्यात आली आहे. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचा एकत्र विजय मेळावा मुंबईत पार पडला. मराठी भाषा टिकवण्यासाठी हे दोन्ही नेते एकत्र आले होते. या मेळाव्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचेही काही नेते उपस्थित होते. या मेळाव्यानंतर ज्येष्ठ कायदेतज्ञ गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंवर टीका केली. सदावर्तेंनी नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेऊयात. सरकारने त्रिभाषा सूत्राचे दोन्ही जी आर मागे घेतल्यानंतर मुंबईमध्ये विजय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधू, मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. दरम्यान आता राजकीय वर्तुळातून mothi batmi समोर येते, ती म्हणजे तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी आज मुंबईमध्ये झालेल्या मेळाव्याचं कौतुक केलं. त्यांनी या संदर्भात एक ट्विट केलंय.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आषाढ एकादशी निमित्त वैष्णवांच्या मेळाव्याने पंढरपूर सजले, वारकऱ्यांच्या भक्तीला उधाण आलं. आषाढ धारा कोसळत असताना भक्तिरसात वारकरी चिंब झाले. विठ्ठल दर्शनासाठी संपूर्ण राज्यातून वारकऱ्यांची पावले पंढरपूरकडे वळली होती. सुमारे वीस लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल झाले. विठू नामाच्या जयघोषात पंढरपूर नगरी दुमदुमली. आषाढ एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा केली. मानाचा वारकरी म्हणून नाशिक जिल्ह्यातील जातेगाव येथील कैलास दामू उगले व कल्पना कैलास उगले या दाम्पत्याला मान मिळाला. गेल्या पंधरा वर्षापासून ते वारीला येत आहेत. महाराष्ट्रात महायुती सरकारकडून हिंदी सक्ती लादण्याचा प्रयत्न झाल्यानंतर राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली. या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी संयुक्तपणे मोर्चा काढण्याचा इशारा दिला. परिणामी अवघ्या काही दिवसात सरकारला हिंदी सक्ती विषयक जी आर मागे घ्यावा लागला. याच पार्श्वभूमीवर काल वरळी डोम मध्ये विजय मेळावा पार पडला. त्यावेळी ठाकरे बंधूंनी अनेक मुद्द्यावरती भाष्य केले. त्यानंतर आज भाजप नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंच्या विजय जल्लोष सोहळ्यानं वरळीतील डोम सभागृह अक्षरशः दणाणून गेलं. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची आपल्या भाषणात मराठीच्या मुद्द्यावर भाजप नेते आणि केंद्रातील मोदी सरकारवर हल्लाबोल केला. ठाकरे बंधूंच्या ग्रँड सोहळ्यातील भाषणावर आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येत आहेत. दोन दिवसांपूर्वी विजयसिंह बाळा बांगर यांनी पाटोदा येथे पत्रकार परिषद घेत महादेव मुंडे यांचा खून प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप केला होता. एवढेच नाही तर महादेव मुंडे यांचा कातडा, हाडा आणि रक्त आणून वाल्मिक कराडच्या समोर टेबलवर ठेवल्याचा देखील खळबळजनक दावा विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला होता. संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वीच तुला एका सरपंचाच्या खुनामध्ये अडकवणार अशी वाल्मिकने फोनवरून मला धमकी दिली होती, असा दावा बांगर यांनी केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत अशी राजकीय वर्तुळात कायम रंगणारी चर्चा शनिवारी प्रत्यक्षात उतरली. राज्यातील शाळांमध्ये पहिली इयत्तेपासून हिंदी सक्तीविरोधात एकत्र आलेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे शनिवारी विजय मेळाव्याच्या निमित्ताने एका व्यासपीठावर आले होते. यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी घणाघाती भाषण करून महायुती सरकारला लक्ष्य केले.
या सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर संपूर्ण ठाकरे कुटुंब हे जुने वाद विसरून एकत्र आलेले पाहायला मिळाले. यावेळी राज ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्यातील संवादाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.